बातम्यांमध्ये तुम्ही अनेकदा हे ऐकलं असेल, अमुक अमुक भागात इतका मिलीमीटर पाऊस पडला तर तमुक तमुक भागात तितका मिलीमीटर पाऊस पडला. पण पाऊस कसा बरं मोजतात? इतर वस्तू कशा मोजतात ते माहिती आहे. म्हणजे साखर किंवा तांदूळ आणताना किलोग्रॅममध्ये, तेल किंवा दूध लिटरमध्ये, केळी डझनमध्ये, अंतर किलोमीटरमध्ये. पण पाऊस पाऊस कसा मोजायचा? तो तर कुठेही कसाही पडतो, वाहून जातो, जमिनीत मुरतो. पण माणसाने पाऊस मोजण्याचं उपकरण देखील शोधलं आहे. त्याला पर्जन्यमापक म्हणतात. इंग्रजीमध्ये रेनगेज. पर्जन्यमापक हे एक उभट भांडं असतं आणि त्यावर मिलीमीटर, सेंटीमीटरच्या खुणा असतात. खरं तर पर्जन्यमापक बनवणं खूपच सोपं आहे. तुम्ही देखील ते सहज बनवू शकता घरच्या घरी. मग वाट कसली बघताय? पुस्तकात किंवा इंटरनेटवर शोधा. तुमच्या आजूबाजूला मिळणाऱ्या वस्तूंपासून एक पर्जन्यमापक म्हणजेच रेनगेज बनवा. त्यातून पाऊस कसा मोजायचा हे देखील शोधून काढा. पाऊस मोजतानाचा एक व्हिडिओ बनवा आणि आम्हाला पाठवा.